You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
सराईत गुन्हेगारांकडून 4 चैन स्नॅचिंगचे गुन्हे उघड, 81 ग्रॅम सोने हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरची कारवाई. लोणी बुद्रुक तालुका राहता येथे सुवर्णा मिसाळ वयवर्ष 45 राहणार सोनार गल्ली या रस्त्याने पायी घरी जाताना पाठीमागून काळ्या रंगाच्या पल्सर मोटारसायकलवर आलेल्या अनोळखी दोन इसमांपैकी पाठीमागे बसलेल्या एकाने फिर्यादीच्या गळ्यातील तब्बल 1.5 लाख रुपये किमतीचे 26 ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र ओरबडून बळजबरीने चोरून नेले होते. याबाबत लोणी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 70/2024 भारतीय दंडविधान कलम 392 34 प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चैन स्नॅचिंगच्या घटना घडल्यानंतर राकेश ओला पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नेमून चैन स्नॅचिंगच्या गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. तर सराईत गुन्हेगारांकडून 4 चैन स्नॅचिंगचे गुन्हे उघड झाले असून 81 ग्रॅम सोने हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. या संदर्भात पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक माहिती दिली.
लोणी पोलीस स्टेशनला मागच्या महिन्यामध्ये एक महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकून दोन आरोपी हे पळून गेले होते. त्याप्रमाणे लोणी पोलीस स्टेशनला जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि स्टाफ याच्या तपासकामी नेमण्यात आलेलं होतं. स्टाफने तांत्रिक विश्लेषण, CCTV footage तसेच आरोपींची माहिती गोळा केली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार सीताराम कुऱ्हाडे आणि राहुल कुऱ्हाडे, राहणार चितळी स्टेशन, तालुका राहता, यांनी गुन्हा केल्याची माहिती होती. त्याप्रमाणे स्टाफने जाऊन त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. तसेच त्यांचे साथीदार सचिन कुऱ्हाडे यालाही ताब्यात घेतलेलं आहे. या तिघ आरोपितांनी एकूण अशा प्रकारचे 4 गुन्हे केल्याची कबुली दिलेली आहे आणि लोणी पोलीस स्टेशनचे 2, शिर्डी पोलीस स्टेशनचा 1 आणि राहता पोलीस स्टेशनचा 1 असे एकूण 4 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत. आरोपितांकडून साधारण 81 ग्रॅम सोन्याची रिकव्हरी करण्यात आलेली आहे.
Bureau report, ATV news, Ahmednagar.